मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन आपण मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवला असल्याची घोषणा केली आहे. मात्र त्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली असल्याचा आरोप करत मुख्यमंत्र्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांची शपथ घ्यावी असं आवाहन मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी एका पत्रकार परिषदेत केलंय.
राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांनी एक ड्राफ्ट नोटिफिकेशनचा मसुदा मराठा समाजाला देऊन मराठा समाजाचे आरक्षणचे सगळे घटनात्मक आणि कायदेशीर प्रश्न मी सोडवले अशा पद्धतीचं वक्तव्य करून त्यांनी त्या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला आणि राज्यभर शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्ष आमच्या सरकारनं मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सोडवला अशा पद्धतीचे दावे या ठिकाणी करत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ आम्ही पूर्ण केली अशा पद्धतीचे होर्डिंग वक्तव्य करत जागोजागी लावत आहेत. मुळामध्ये या ठिकाणी प्रश्न आहे की गेल्या सतरा अठरा महिन्यामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांची कारकीर्द बघता त्यांना छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं युगप्रवर्तक कार्य याबद्दल काय आस्था आणि प्रेम आहे असं मला वाटत नाही. जर असतं तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ मी पूर्ण केली अशा पद्धतीनं खोटे वक्तव्य या ठिकाणी केले नसते. कारण जे नोटिफिकेशन काढलं हे ड्राफ्ट नोटिफिकेशन आहे आणि ते मराठा समाजाला नोटिफिकेशन लागू होत नाही. अर्जदार जर कुणबी असेल, त्याची कुणबी नोंद असेल तरच तो त्या ठिकाणी अर्ज करू शकतो आणि त्यानंतर त्या ठिकाणी सगळे सोयऱ्याचा प्रश्न आहे आणि सगळे सोयऱ्यामध्ये सुद्धा त्यांनी फक्त सगळेच टाकलेत त्या ठिकाणी, म्हणजे पितृसत्ताक पद्धतीनं त्या ठिकाणी पंजोबा, आजोबा, वडील यांची जर नोंद असेल म्हणजे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीची नोंद असेल तरच त्या ठिकाणी तो अर्जदार त्या ठिकाणी पात्र ठरणार आहे आणि त्यानंतर त्याची पोलीस व्हेरिफिकेशन करून या ठिकाणी निर्णय घेतला जाणार आहे. हे असं असताना सुद्धा शपथ पूर्ण केली असे मुख्यमंत्री सांगतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात. तर माझी माननीय मुख्यमंत्र्याला विनंती आहे की आपण शपथ पूर्ण केली असं म्हणताय तर कृपया आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल आदर नाही आहे. आपण नव्यानं आपला जो आदर्श आहे त्या स्वातंत्र्यवीर तात्यासाहेब सावरकर यांच्या नावाने आणि यांच्या प्रतिमेसमोर शपथ घ्या आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न मी सोडवला हे त्या ठिकाणी आपण सांगा. कारण की आपलं जे काही प्रेम आहे हे तात्यासाहेब सावरकराबद्दल आहे. त्यांची जर शपथ घेतली आपण तर मराठा समाजाला आपण खोटं बोलणार नाही.